दिनांक पाच व सहा जून रोजी तारखेनुसार व आठ व नऊ जून रोजी तिथीनुसार किल्ले रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे या सोहळ्याच्या अनुषंगाने रायगड पोलीस व जिल्हा प्रशासन यांची नियोजनपर संयुक्त बैठक घेण्यात आली किल्ले रायगडावर पाहणी देखील करण्यात आली आहे पाचाड व किल्ले रायगड परिसरात वाहतूक व्यवस्था व वा सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे दीड हजार पोलीस कर्मचारी व अधिकारी या बंदोबस्तात सहभागी झाले आहेत बाहेरील जिल्ह्यातून ही पोलीस बंदोबस्त घेण्यात आला आहे शिवभक्तांच्या स्वागतासाठी आम्ही सज्ज आहोत धम्मशील सावंत न्यूज ब्युरो रायगड दिनांक पाच व सहा जून रोजी तारखेनुसार व आठ व नऊ जून रोजी तिथीनुसार किल्ले रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे या सोहळ्याच्या अनुषंगाने रायगड पोलीस व जिल्हा प्रशासन यांची नियोजन पर संयुक्त बैठक घेण्यात आली किल्ले रायगडावर पाहणी देखील करण्यात आली आहे पाचाड व किल्ले रायगड परिसरात वाहतूक व्यवस्था व वा सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे दीड हजार पोलीस कर्मचारी व अधिकारी या बंदोबस्तात सहभागी झाले आहेत बाहेरील जिल्ह्यातून ही पोलीस बंदोबस्त घेण्यात आला आहे शिवभक्तांच्या स्वागतासाठी आम्ही सज्ज आहोत धम्मशील सावंत न्यूज ब्युरो रायगड पाच आणि सहा जूनला अनुसार आणि आठ आणि नऊ जूनला तिथी अनुसार आ, शिवराज्य अभिषेक चा सोहळा आयोजित केला जात के आहे या दोन्ही तारीख जे आहे याविषयी पोलिसांची आणि प्रशासन यांची मल्टिपल मीटिंग्ज आणि व्हिजिट रायगड किल्ल्यावरती आणि खाली पाचाड आपलं जे आहे महाड तिथे झालेली आहे आ, ची व्यवस्था असू द्या किंवा बंदोबस्त व्यवस्था असू द्या आपले ते तेंचे साथी जे शिवभक्त येत आहे त्यांच्यासाठी जे काही सोय सुविधा पाहिजे ते असू द्या हे सर्व बदल डिटेलमध्ये आढावा घेण्यात आलेला आहे जवळपास पंधराशे पोलीस कर्मचारी आणि अधिकारी या बंदोबस्तचा भाग राहणार आहे याच्यात दुसऱ्या जिल्ह्यातून पण अधिकारी आणि कर्मचारी मागितलेले आहे आम्ही आणि याच्यात एसआरपीएफ आणि जी राईट कंट्रोल पोलीस आहे हे पण याचा भाग असणार आहे हे आतापर्यंतची आमची तयारी झालेली आहे आम्ही एकदम सुसज्ज आहोत सर्व शिवभक्तांना स्वागत करण्यासाठी